स्टार प्रवाह वाहिनीच्या लोकप्रिय मालिकेत म्हणजेच कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत खूप मोठा ट्विस्ट आला आहे. या ट्विस्टमुळे प्रेक्षकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे की प्रेक्षक या ट्विस्टमुळे खुश आहेत. जाणून घेऊया पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. यशसारख्या हुबेहूब दिसणाऱ्या युगची आता मालिकेत एंट्री झाली आहे. त्यामुळे मालिकेचं पुढं कथानक काय असणार आहे पाहूया. स्टार प्रवाहाच्या कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचं कथानक सध्या अतिशय उत्कंठावर्धक वळणावरती येऊन पोहोचलं आहे. यशचा अपघाती मृत्यू झाल्याचं कळताच कावेरीला प्रचंड मानसिक धक्का बसला आहे. एकीकडे यशला गमावल्याचं दुःख असतानाच घरच्यांपासून हे सत्य लपवण्याची धडपड कावेरीला करावी लागते. अशातच यशसारख्या हुबेहूब दिसणाऱ्या युगची मालिकेत एंट्री झाली आहे. हा युग नेमका कोण आहे जाणून घेऊया. यश आणि युगची दुहेरी भूमिका साकारणारा अभिनेता मंदार जाधव आता आता वेगळ्याच अंदाजात दिसत आहे. युग आणि यश एकसारखे दिसत असले तरी दोघांचाही स्वभाव मात्र खूप वेगळा आहे. यश जितका समंजस आणि प्रेमळ होता, अगदी त्याच्या उलट युग आहे. युग पूर्णपणे फिल्मी आहे. तो स्ट्रगलिंग ॲक्टर आहे. स्वतःच्याच जगात रमणारा. त्याला पैशांची प्रचंड हाव असते आणि ते मिळवण्यासाठी तो काहीही करू शकतो. अभिनेता मंदार जाधव यश आणि युग या दोन्ही भूमिका साकारत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या एकाच मालिकेत मंदार दुहेरी रूपात दिसणार आहे. या भूमिकेविषयी सांगताना मंदार म्हणाला, पहिल्यांदाच अशा पद्धतीची भूमिका साकारणार आहे. यश या पात्राच्या पूर्णपणे विरोधी असं हे युगचं पात्र असणार आहे. त्याचा लूक, बोलण्याची स्टाईल सगळंच वेगळं आहे. वेगवेगळी पात्र साकारायला मिळणं हे प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं. एकाच मालिकेत आता या दुहेरी भूमिका मी साकारणार आहे, त्यामुळे प्रचंड उत्सुकता आहे. यश आणि कावेरी या जोडीला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं आहे. मी साकारत असलेली युग ही भूमिका प्रेक्षकांना नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. युग आणि कावेरीची मालिकेत नेमकी भेट कशी होते याचा उलगडा लवकरच कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत होणार आहे. कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेच्या या ट्विस्टवर काही प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे, तर काही प्रेक्षकांनी हा ट्विस्ट योग्य असल्याचं सांगितलं आहे. मालिकेत हा ट्विस्ट पाहून काही प्रेक्षक खुश झाले आहेत, तर काही प्रेक्षकांना हा ट्विस्ट फारसा काही रुचला नाही. काही प्रेक्षक म्हणाले, अशा ट्विस्टमुळेच मालिकेची TRP घसरत आहे. दरम्यान कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका रात्री 11 वाजता प्रदर्शित होत होती. घसरता TRP पाहून या मालिकेची वेळ पुन्हा एकदा बदलण्यात आली. कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका रात्री 10:30च्या स्लॉटला प्रदर्शित होत आहे. त्यामुळे या मालिकेच्या TRPमध्ये आता वाढ होताना दिसत आहे. दरम्यान कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका तुम्हाला आवडते का? यश आणि कावेरीची जोडी तुम्हाला आवडते का?
यश आणि युगची आता नवीन जोडी पाहायला तुम्हाला आवडेल का? या ट्विस्टवरती काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? स्टार प्रवाहाची कोणती मालिका तुम्हाला आवडते हे आम्हाला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.